नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शहर क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन सप्तिंद केसरी बकासुर आणि बिंजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 येणाऱ्या 26 तारखेला मैदानामध्ये पळणार आहे. पण नक्की कोणत्या मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि नवम हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे येणाऱ्या 26 तारखेला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, बऱ्याच दिवसापासून लाखो शरदप्रेमींची इच्छा होती की बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि हिंद केसरी बकासुर मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे. तर मंडळी, येणाऱ्या 26 तारखेला लाखो शरदप्रेमींची इच्छा पूर्ण होणार. बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि 9 वेळा हिंद केसरी झालेला बकासुर आपला येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला दोघेही एकत्र पळताना दिसणार आहे. तर राहुलभाई पाटील हे बोलले, येणाऱ्या 26 तारखेला बकासुर आणि मथुर एकत्र पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचे मालक मोलशोर धुमाळी बोलले, येणाऱ्या 26 तारखेला मथुर आणि बकासुर एकत्र पळताना दिसणार आहे. पण नक्की कोणत्या मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह मथुर आणि 9 वेळा हिंद केसरी झालेला बकासुर कोणत्या मैदानात पळणार, तर चला बघूया. तर मंडळी, येणाऱ्या 26 जूनला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं नामांकित मैदान पार पडणार आहे. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य bailgada शर्यत येणाऱ्या 26 जूनला पार पडणार आहे. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 71,000 रुपये आणि तरी नामांकित बक्षीस खासदार केसरी भव्य bailgada शर्यत या मैदानामध्ये आहे. ह्या मैदानाचं ठिकाण करंजे पूल, करंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. भव्य दिव्य bailgada शर्यत खासदार केसरी. तर मंडळी, येणाऱ्या 26 जूनच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या खासदार केसरी या मैदानामध्ये आपला बिंजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 आणि 9 वेळा हिंद केसरी झालेला सप्तहिंद केसरी बकासुर आपल्याला येणाऱ्या 26 तारखेच्या खासदार केसरी मैदानामध्ये 100% एकत्र पळताना दिसणार आहे. तालुका बारामती, जिल्हा पुणे, करंजे पूल ह्या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, लाखो शरदप्रेमींची इच्छा होती, ती इच्छा येणाऱ्या 26 तारखेला पूर्ण होणार. तर मथुरला आणि आपला सर्वांचा लाडका 9 वेळा हिंद केसरी झालेला बकासूरला येणाऱ्या 26 तारखेच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुमचं मत नक्कीच कळवा. येणाऱ्या 26 तारखेच्या मैदानामध्ये मथुर आणि बकासुर नक्की कसा करेल धुमाकूळ, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.